माणगावमधील स्नेहा मोटर्स ग्राहकांची फसवणूक करत असल्याचं भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष निलेश थोरे यांनी म्हटलंय. ग्राहकांची इन्शुरन्सबाबत देखील फसवणूक केली जात आहे. माणगाव शहरातील माणगाव रेल्वे स्थानकाजवळ असलेल्या स्नेहा मोटर्समधून ग्राहक आसावरी सावंत यांनी जुलै महिन्यात एक होंडा ऍक्टिव्हा गाडी खरेदी केली होती. या गाडीचा अपघात झाल्यानंतर इन्शुरन्स क्लेमसाठी हे ग्राहक शोरूमला गेले असताना त्यांना समजलं की शोरूमने झिरो डेप्ट इन्शुरन्स पॉलिसी न देता कॉम्प्रेसिव्ह पॉलिसी दिली आहे. इन्शुरन्स देताना ग्राहकाला विचारणा केली नव्हती. हिरोची अधिकृत एजन्सी असताना देखील त्याच्याच आवारात दुसऱ्या कंपनीच्या गाड्या कशा विकतात, असा प्रश्न देखील या ठिकाणी विचारला गेला आहे. इन्शुरन्स देताना इन्शुरन्सची संपूर्ण माहिती किंवा पर्याय देणं ग्राहकाला गरजेचं असतं. असं असताना देखील हिरो मोटर्स ग्राहकांची फसवणूक करत आहे आणि याबाबत त्यांना विचारणा केली असताना मालक आणि तेथील कर्मचारी ग्राहकांवरती अरेरावी करत असल्याची माहिती भाजप युवा जिल्हा मोर्चा अध्यक्ष निलेश थोरे यांनी दिली आहे.
नमस्कार, आसावरी सावंत म्हणून या माणगावच्या आमच्या भगिनी आहेत. त्यांनी स्नेहा मोटर्स जे माणगाव रेल्वे स्टेशनच्या बाजूला ज्यांची डीलरशिप आहे टू व्हीलरची, त्यांच्याकडून एक ॲक्टिवा गाडी जून ते जुलै महिन्याच्या दरम्यान घेतली होती. आणि ॲक्टिवा गाडी घेतल्यानंतर आज त्या गाडीचा काही दिवसांपूर्वी अपघात झाला आणि इन्शुरन्स क्लेम करायला गेल्यानंतर तिथे इन्शुरन्स कंपनी असेल किंवा शोरूमवाले असतील त्यांनी सांगितलं की याचा पूर्णपणे इन्शुरन्स होऊ शकत नाही. खरं तर ह्या ज्या अनऑथराइज डीलरशिप आहेत, आज आपण बघतोय की स्नेहा ऑटो ही हिरो कंपनीची ऑथराइज डीलरशिप असताना सुद्धा होंडा कंपनी व इतर कंपन्यांच्या गाड्या या ठिकाणी यांनी विक्रीला ठेवलेल्या आहेत. तर अशी परवानगी त्यांना हिरो मोटर्सकडून देण्यात आली आहे का, हा सुद्धा या ठिकाणी एक प्रश्न आहे.
माझं नाव आसावरी सावंत आहे. स्नेहा मोटर्समधून ॲक्टिवा घेतली होती, जुलैमध्ये घेतली होती. त्याच्यानंतर दहा दिवसांनीच ॲक्सिडेंट झाला तिचं. इन्श इन्शुरन्स काढताना त्या लोकांनी फसवलं. ते बोलले की आम्हाला सगळं काही करून भेटेल, पण आता बोलतात की नाही होणार म्हणून. इन्शुरन्समध्ये झिरो डेफमध्ये करून द्यायचं तर त्या लोकांनी आम्हाला कॉम्परेटिव्ह इन्शुरन्स दिला. त्याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंट आहे. फिफ्टी पर्सेंट ते लोकं देणार, फिफ्टी पर्सेंट आम्हाला भरायला सांगितलं. पण झिरो डेफमध्ये इन्शुरन्स केलं तर ते सगळं झालं नसतं ना. तर आम्हाला इन्शुरन्स हवं.